गोंदिया जिल्ह्यात यंदा पावसाने उशिरा हजेरी लावली, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्या लांबणीवर गेल्या असल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्यामध्ये हव्या त्या प्रमाणात जोरदार पावसाची हजेरी झाली नाही आणि त्याचा फटका सध्या भात पिकावर मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. गोंदिया जिल्ह्यात एकूण 1,93,000 हेक्टर भात पिकाचे क्षेत्र असून सध्या ज्यांच्याकडे सिंचनाचे साधन, विहीर, बोरवेल उपलब्ध आहेत अशाच ठिकाणी पेरण्या आणि रोवणी कामाला आता सुरुवात झाली आहे.
पकडण्याचं कारण एकच आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये तर गोंदिया जिल्ह्यामध्ये पाणी नाही आहे, तर आपल्याकडं बोरच्या साधन आहे, त्यामुळे आपण हा रोवणा जगवत आहे. पण पाणी आल्या पाहिजे आणि सर्वांनी रोवणा केल्या पाहिजे, पकडल्या पाहिजे, हे माझी विनंती आहे. ना आल्या पाहिजे परमेश्वरच्या ह्या याजना. तर मी असंच म्हणत आहो का पाणी लवकर.
या जिल्ह्यामध्ये भात पिकाचं 1,93,000 हेक्टर लक्षांक आहे. त्यानुसार लोकांनी निविष्ठा खरेदी करून मधल्या पिरियडमध्ये जे काही आपल्याला पाऊस पडलेला होता किंवा ज्यांच्याकडे सिंचनाचे साधन आहेत अशा शेतकऱ्यांनी आपली नर्सरी टाकण्याचं काम केलेलं आहे. मधल्या पिरियडमध्ये ज्यांनी नर्सरी टाकलेली आहे त्या नर्सरीमध्ये मधल्या पिरियडमध्ये पर्जन्यमान न झाल्यामुळे काही ठिकाणी लोकांना असं वाटत होतं की आपली नर्सरी वाया जाईल, परंतु 2 दिवसापूर्वी झालेला जो पर्जन्यमान आहे त्याच्यामुळे नर्सरी सुखावलेली आहे आणि शेतकरीसुद्धा चिंतामुक्त झालेले आहे. आजच्या घडीला पर्जन्यमानाची स्थिती जर बघितली आपण तर 196च्या ठिकाणी 104 mm पर्जन्यमान झालेलं आहे, म्हणजे जिल्ह्यामध्ये जवळपास 56%च पर्जन्यमान झालेलं आहे. पूर्ण जिल्ह्याची वस्तुस्थिती मांडली आपण तर 50%च्या कमी असलेले 3 तालुके आहेत, त्यामध्ये सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी आणि तिरोडा. आणि सगळ्यात जास्त रेनफॉल असलेला म्हणजे 77% रेनफॉल झालेला आहे जो तो आहे तो तुमचा देवरीमध्ये झालेला आहे. अशा पद्धतीने आता या 2-3 दिवसामध्ये पर्जन्यमान होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानुसार पर्जन्यमान झाल्यानुसार त्यानुसार शेतकरी आता पुढील कारवाई होईल. तरी मागच्या वर्षीचा हंगाम पाहता आणि यावर्षीचा हंगामाचा आपण जर थोडंसं विचार जर केला तर यावर्षी हंगाम थोडासा लांबणीवर गेलेला आहे, परंतु जे काही हलके धान आहे जे कमी कालावधीचे अशा यांना फारसा फटका बसणार नाही, परंतु त्यांची नर्सरीचं वय पण व्हायचं आहे 21 दिवसाचं, त्याच्यामुळे आहे त्या परिस्थितीमध्ये आता आपल्याला ते विशेष अशी काळजी करण्याचं कारण नाही.